कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तालुक्यातील धक्कादायक घटना घडली. आपण पाहिलं तर या ठिकाणी खडपोली एमआयडीसीचा ब्रिज पूर्णपणे खचलेला आहे. एकोणीसशे पासष्ट साली बनलेला ब्रिज हा पूर्णपणे खचला आहे. हा ब्रिज पूर्णपणे नादुरुस्त झाला होता. या ब्रिजवरती अधिकारी आणि ग्रामस्थ सांगत होते एकमेकाला की हा ब्रिज खचलेला आहे. इतक्यात काही क्षणात हा ब्रिज खचलेला आहे. आपले ग्रामस्थ काय नेमकं काय सांगतो?
अं, गेल्या आठ दिवसांनी कोकणामध्ये खूप पावसाने कहर केला होता, त्यामुळे एक अतिप्रमाणात पाणी वाहून गेलं होतं. आणि एक तीन दिवसापूर्वी आम्ही स्वतः पीडब्ल्यूडीचे अधिकारी वर्ग आणि आम्ही स्वतः येऊन तिथे पाहणी केली होती, तर ते एक्सपेन्शन जॉईंटला थोडी गॅप वाढलेली होती. हा, त्यानंतर त्याचं एक असंच बेसिक ऑडिट झालं, तर निदर्शनात अधिकाऱ्यांच्या आपण दाखवून दिले ते. त्यानंतर आता एक आज तारीख तेवीस तारीख तेवीस तारीख आज साडेआठ वाजता आम्ही ह्याच रस्त्याने जात होतो. आम्ही पिंपरीतलाच ग्रामस्थ आहे, राजू मिस्त्री म्हणून, रहिवासी आहे राजू मिस्त्री म्हणून. तर आज संध्याकाळी साडेआठ वाजता ती जी गॅप ती एक्सटेन्शन जॉईंटला जी आली होती ती कालांतराने आता वाढलेली होती. मी पाहणी केली तर तसंच लगेच अधिकारी वर्ग पीडब्ल्यू डी जेई डेप्युटी साहेब त्यांना कल्पना देऊन पोलीस प्रशासकांना कॉन्टॅक्ट करून प्रांत साहेब यांना कॉल करून इथे सर्व प्रशासक लगेच तातडीने हजर झाले. त्यानंतर तात्काळ तो रस्ता बंद करण्यात आला, कारण ती गॅप वाढत चालली होती आणि हेवी व्हेकल्स तुम्ही बघू शकता इथे एक दोन तासापासून ते आम्ही थांबवण्यात आलं. कारण का तर आता गणपतीचा सीझन येतोय, त्यानंतर गणपतीचं चाकरमान्यांची ये जा चालू झालेली आहे, त्या कारणास्तव आम्ही तात्काळ रस्ता बंद ठेवला. त्यानंतर पोलीस प्रशासकांची पाहणी चालू असताना चालू असतानाच ब्रिज हा अचानक कोसळला. तेव्हा आम्ही पण त्यावेळी त्यावरती ब्रिजवरतीच होतो. आम्ही धावत धाव उड्या टाकून आम्ही धाव घेऊन आमचा जीव वाचवला आणि आता तो रस्ता तात्काळ बंदच केला.
ह्याला जबाबदार नेमकं कोण? प्रशासन झोपलंय?
आता काय झालंय, माननीय आमदार साहेबांनी पण या गोष्टीकडे प्राधान्याने लक्ष दिलं होतं आणि पाठ त्यांचा वारंवार पाठपुरावा चालू आहेच आणि पाठपुराव्याला त्यांच्याही यश आलेलं आहे. त्यांनी माननीय
पाठपुरा यश कसं? ब्रिज कोसळतो आणि पाठपुरा यश सांगतोय तू.
ब्रिज कोसळतो म्हणजे आता काय झालंय, हा खूप जुना पूल आहे. याची दखल ऍक्च्युली साहेब आपल्या माध्यमातून वारंवार घेत आहेत खूप अगोदरपासून, पण काही निधीची पूर्तता वगैरे ह्या गोष्टीमुळे तो काय ह्या स्थितीत गोष्ट
अधिकारी ग्रामस्थ चर्चा करताना अशा घटना घडतात, शोकांतिका आहे ना?
शोकांतिका नक्कीच आहे, पण नक्कीच
दोन हजार सात आठ साली आणि दोन हजार सतरा अठरा त्याच्यानंतर वीस बावीसला बावीस तेवीसमध्ये पण पूरजन्य परिस्थिती झाली असता या पुलावरून सुमारे दहा ते बारा फूट पाणी जात होतं आणि त्या अनुषंगाने हा पूल ऑलरेडी कमकुवत झाला होता आणि त्या विभागाकडे संबंधित या पुलासंदर्भात आपण वेळोवेळी तक्रार देखील केली होती की हा पूल व्हावा म्हणून. लोकप्रतिनिधींकडे पण या पुलाच्या विषयी आपण मागणी करत होतो की हा पूल लवकरात लवकर व्हावा, कारण संपूर्ण दसपटी या पुलाला जोडते आणि दसपटीतून येणारी लोक शिवाय M I D C area याच्यामध्ये जड अवजड वाहनं देखील या या पुलावरून जात असतात. आणि शेवटी आज व्हायचं तेच झालं. आज संध्याकाळी साडेआठ वाजता प्रांत साहेबांना मी फोन करून सांगितलं की या पुलाला मध्ये दब खाल्लेला आहे आणि भेग पडलेली आहे, आपण येऊन त्वरित संबंधित विभागाला कळवावं. वाजे साहेबांना फोन करून कळवलं आणि ते लोक आली. तेवढ्या दरम्यान हा चर्चा करत असतानाच हा पूल, त्या पुलावर आम्ही जवळपास पन्नास साठ जण उभं होतो आणि अशा परिस्थितीत तो पूल त्या ठिकाणी नेस्तनाबूत झाला आणि ते अधिकारी ते वर्ग त्या ठिकाणी होते, परंतु त्या अधिकाऱ्यांना गेले कित्येक वर्ष आपण सांगत होतो की या पुलाविषयी आपण गांभीर्याने घ्या, परंतु शेवटी आज या गोष्टीकडे गांभीर्याने न पाहिल्यामुळे ऐन गणेशोत्सवामध्ये या पुलाची ही दुर्दशा झालेली आज आपल्याला पाहायला मिळते.
त्याला जबाबदार नेमकं कोण आहे?
याला जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग जे आहे हेच जबाबदार आहे, हे माझं ठाम मत आहे. कारण या प्रशासनाने या पुलाकडे तेवढ्या गांभीर्याने पाहिलं नाही. याच पद्धतीनं मी कॅनॉलबाबत देखील तक्रार केलेली आहे, याच पद्धतीनं मी आलोरे ब्रिजवरच्या पुलासंदर्भात देखील तक्रार केलेली आहे. हे जे तिन्ही पूल आहेत हे जवळपास कराड हायवेला देखील मदती पुरवतात. पूरजन्य परिस्थितीमध्ये अगदी बाजारपेठेला देखील जोडणारा हा पूल आहे. या अनुषंगाने ह्या पुलाचं महत्त्व फार होतं.
पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका अशी आहे की ह्या पुलामुळे आता हे हे पूल सन्माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी हा पुलासाठी चोवीस कोटी निधी देण्याचं कबूल केलेलं आहे, परंतु या पुलासाठी नुसती एनओसी संबंधित विभागाने उद्योग खात्याने यांना एमआयडीसीला दिलेली आहे, परंतु एमआयडीसीने अद्याप कोणत्याही पद्धतीची प्रक्रिया न केल्यामुळे हा पूल उक्ताड बायपास सारखाच मध्येच लटकून राहतो की काय याची भीती आम्हाला वाटत आहे. परंतु अशी जर परिस्थिती झाली तर संपूर्ण दसपटी नाही तर चिपळूण तालुका पेटून उठेल, एवढीच मात्र या ठिकाणी सांगणार.
किती गावांचा संपर्क तुटलाय?
जवळपास बारा ते पंधरा गावांचा या पुलामुळे संपर्क तुटलेला आहे. कारखानदारी तुटलेली आहे. कारखानदारींचा दळणवळणाचा मोठा प्रश्न, कंटेनर पासून ट्रेलर पासून या ठिकाणी गाड्या येतात, त्या कुठल्याही पद्धतीचा आता गाड्या येऊ शकत नाही.
Okay, thank you.
दसपटीकडे जाणारा प्रमुख मुख्य रस्ता जो नांदिवसे रोड आहे, या नांदिवसे रस्त्याला जोडणारा हा मुख्य मुख्य ब्रिज आहे. आणि हा हे ब्रिज पाहता एकोणीसशे पासष्टच्या पूर्वी बांधलेला हा ब्रिज आहे आणि याची खूप जीर्ण अवस्था झाली होती.
पाच सहा वर्षापूर्वी पी डब्ल्यू डीकडनं याची डागडुजी करण्यात आली होती, परंतु आज संध्याकाळी नऊ सव्वा नऊच्या सुमारास ग्रामस्थ आणि अधिकारी या ठिकाणी या ब्रिजला तडे गेले होते आणि ती पाहणी करत असतानाच या ठिकाणी हा ब्रिज खच खचला. सुद सुदैवाने इथे कोणत्याही प्रकारची दुर्घटना किंवा जीवितहानी झालेली नाही आहे. परंतु हा ब्रिज गेले अनेक वर्ष हा ब्रिज जर पाहिला तर की एम I D सीकडे जाणारे जड अवजड वाहतूक या ब्रिजवरून होते आणि हा सिंगल ब्रिज होता. गेल्या महिन्यातील जुलैच्या पाच तारखेला या जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री सन्माननीय उदय सामंत साहेब यांनी या या ब्रिजची पाहणी आम्ही केली होती आणि त्या पाच जुलैच्या बैठकीमध्ये आम्ही सर्वांनी त्यांच्याकडे मागणी केली. त्याकरता जवळजवळ या दोन्ही ब्रिजसाठी लागणारा बावीस ते चोवीस कोटीचा निधी हे सन्माननीय पालकमंत्री उदय सामंत यांनी मंजूर केलेला आहे आणि लवकरच त्या या सर्व गोष्टीची टेंडर प्रोसिजर आणि बाकीच्या गोष्टीची सुरुवात सुरू झालेली आहेत आणि हा पूल होणार होता, परंतु पावसामध्ये आणि दुर्दैवाने हा ब्रिज खचला गेला. पण यातली एक घटना चांगली आली की यात कोणाला जीवितहानी झालेली नाही आहे. मी खरोखर आपल्या या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांना धन्यवाद देईन की त्यांच्या दूरदृष्टिकोनातून त्यांनी हा ब्रिज आधीच मंजूर केला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देईन.
साहेब, ब्रिज मंजूर केला पाच तो खचला ना. गणपती उद्या काही दिवसात गणपती आहे, आता कुठेतरी मार्ग पूर्णपणे बंद होणार. बावीस गावांचा संपर्क तुटलाय, एम I D सीचा संपर्क तुटलाय आणि तुम्ही सांगताय की ब्रिज मंजूर झालेला आहे, आता तरी प्रश्न जागा होईल का?
नाही, नक्की नक्कीच. कसं आहे की आम्ही आता पाच जुलैलाच मागणी केली होती, या पा त्यांनी त्यांनी प्रोसेस त्या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या माध्यमातून झालेली आहे. त्याला पर्यायी मार्ग सध्या खडपोलीकडून आपल्याला तसं खडपोली खडपोली गावातून या ठिकाणी एम I D सीला जाण्याचे मार्ग आपल्याला आहे. मोरवणी साईडने देखील या ठिकाणी दोन ठिकाणी रस्ता या ठिकाणी जाण्याचे पर्यायी मार्ग आहे. नक्कीच आम्ही उद्या पालकमंत्री चिपळूणमध्ये आहेत आणि या नक्की त्या ब्रिजला पालकमंत्र्यांची देखील भेट भेट देणार देणार आहेत. त्यामुळे त्यावेळी आपण त्या या ठिकाणी जाण्यासाठी पर्यायी व्यवस्था होण्यासाठी देखील आपण त्या ठिकाणी पालकमंत्र्यांना विनंती करणार होतो.
उद्या खुद्द पालकमंत्री उदयजी सामंत स्वतः चिपळूणमध्ये आहेत, त्या ह्या ठिकाणी ब्रिजची पाहणी करतील. पण एकंदरीत आपण जर पाहिलं तर गणपती काही दिवसात टेपलेले आहेत, बावीस गावांचा संपर्क तुटलेला आहे, कोकणवासी आता गणपती गावामध्ये येणार आहेत आणि अशावेळी पर्यायी मार्ग काय हेही पाहणे गरजेचं आहे. कॅमेरामॅन समीर कुंभारलीकर सर, निसार शेख, कोकणकट्टा, चिपळूण.
मुरादबाई. मुरादबाई.
दोन मिनिटं इथे पाईपलाईन आहे लोकांची, दोन मिनिटं आम्ही काय इथे झूम कर ना, माझ्या हातात मोबाईल आहे. रिक्षा कुठली वाटते?
नाही नाही.
ए, मला गाडी दे, मला गाडी द्या नाही एक घरात आता. हे माझी आपली गाडी तिकडे, ती घेऊन येशील.
आणि कसं घेऊन येऊ आता?
इकडे मामू फिरू.